ओम शांती. नमस्कार. आजच्या मुरलीमध्ये आपण शांती कशी मिळेल आणि या सृष्टीचक्रामध्ये ड्रामाचे महत्त्व काय हे आपण ऐकणार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये ओम शांती करून नक्की सांगा. आणि आज आपण आता ऐकूया मुरलीचा सार.
नमस्कार. आपण अशा जगात राहतोय जिथे सगळीकडे अशांती दिसते, नाही का? मग या जगात खरी टिकणारी शांती मिळवायची कशी? आज आपण एका अशाच अनोख्या आध्यात्मिक तत्वज्ञानावर बोलणार आहोत जे या प्रश्नाचं उत्तर देतं. हे विश्लेषण मुरली नावाच्या एका विशिष्ट शिकवणीवर आधारित आहे, जी आपल्याला शांतीचा खरा अर्थ समजावून सांगते. हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. बाहेरच्या जगात इतका गोंधळ, इतकी धावपळ असताना आतमध्ये शांतता कशी शोधायची? हे तत्वज्ञान ह्याच एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतं. आणि ह्याचं उत्तर खरं तर आश्चर्यकारकपणे खूप सोपं आहे. ह्या तत्वज्ञानानुसार शांती ही बाहेरून मिळवण्याची गोष्ट नाहीये, ती आपल्या आतच आहे. आपला मूळ स्वभावच शांती आहे. विचार करा, किती मोठा बदल आहे हा विचारांमध्ये. म्हणजे आपण शांती शोधत नाही, तर आपण मुळातच शांती आहोत. आपल्याला फक्त तिला पुन्हा एकदा ओळखायचं आहे. ठीक आहे, मग जर आपला स्वभावच शांती आहे, तर जगात इतकी अशांती का आहे? या स्रोतानुसार सध्याचं जग हे अशांतीचं राज्य बनलं आहे. पण ही अशांती येते तरी कुठून? चला, याचं निदान काय आहे ते समजून घेऊया. तर या शिकवणीनुसार जगातलं दुःख हे काही अपघाताने नाहीये, ते आपल्या आतल्या 5 मुख्य विकारांमधून जन्माला येतं. काम, क्रोध, लोभ, मोह आणि अहंकार. या 5 विकारांनाच मिळून रावणाचं रूप दिलं गेलं आहे. म्हणजे आपल्या आतला संघर्षच बाहेरच्या जगात, घर, व्यवसाय आणि समाजात अशांती पसरवतो. बरं, जर आजचं जग अशांतीचं राज्य आहे, तर याच्याविरुद्ध काहीतरी असेल ना? हे तत्वज्ञान आपल्याला 2 युगांची एक कहाणी सांगतं. एक म्हणजे आपलं सध्याचं युग आणि दुसरं म्हणजे एक विसरलेला भूतकाळ आणि एक वचन दिलेलं भविष्य. जणू काही स्वर्ग विरुद्ध नरक. हा फरक अगदी स्पष्ट आहे बघा. एका बाजूला आहे रावणाचं राज्य, म्हणजे कलियुग, ज्याला रात्र म्हटलं आहे, जिथे फक्त दुःख आणि अपवित्रता आहे. आणि दुसऱ्या बाजूला आहे ईश्वरीय राज्य, म्हणजे सत्ययुग, ज्याला दिवस म्हटलं आहे, जिथे फक्त शांती आणि पवित्रता आहे. एकावर विकारांचं राज्य आहे, तर दुसऱ्यावर थेट ईश्वराचं. सत्ययुगाचं वर्णन तर एका परिपूर्ण जगासारखं केलं आहे. तिथे अकाली मृत्यूचं भय नाही, दुःखाचा तर प्रश्नच नाही. तिथले मनुष्य देवता समान असतात, इतके सुंदर आणि दिव्य. सगळीकडे अमाप संपत्ती, रत्नांनी जडलेले महाल. इतकंच नाही तर निसर्गसुद्धा एकदम शुद्ध, सतोप्रधान असतो. तर मग प्रश्न येतो की या अशांतीच्या जगातून त्या शांतीच्या स्वर्गात जाण्याचा मार्ग तरी काय? याचं उत्तर बाहेर कुठेही नाही, तर आपल्या आत, आपल्या खऱ्या ओळखीमध्ये दडलेलं आहे.
आपण अनेकदा हा शब्द ऐकतो, ओम शांती. पण ह्या तत्वज्ञानानुसार हा फक्त एक नमस्कार किंवा अभिवादन नाहीये. ओम म्हणजे मी आत्मा आणि शांती म्हणजे माझा मूळ स्वभाव, माझा स्वधर्म शांती आहे. ही आपल्या खऱ्या ओळखीची एक पॉवरफुल घोषणा आहे. तर मग आत्मा आणि शरीर यातला फरक काय? बघा, आत्मा हा अमर आहे, तो कधीच मरत नाही. आपले सगळे चांगले वाईट संस्कार, आपल्या सवयी या आत्म्यातच साठवलेल्या असतात. या उलट शरीर हे फक्त एक तात्पुरतं वाहन आहे, एका गाडीसारखं जे प्रत्येक जन्मात बदलतं. आणि आत्म्याचं खरं घर हे भौतिक जग नाही, तर ते आहे शांतीधाम. मग आत्मा आपल्या मूळ घरी, त्या शांतीधामामध्ये परत कसा जाणार? इथेच परमात्म्याची किंवा ज्यांना या ज्ञानात प्रेमाने बाबा म्हटलं जातं त्यांची भूमिका सुरू होते. तेच आपल्याला ह्या अशांतीच्या जगातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतात आणि एक दिव्य वारसा देतात. आणि तो वारसा काय आहे? तो दडलाय या 21च्या आकड्यात. या शिकवणीनुसार या आध्यात्मिक मार्गावर चालण्याचं बक्षीस म्हणजे एक दोन नाही, तर तब्बल 21 जन्मांसाठी कधीही न संपणारं सुख आणि संपत्ती. असा खजिना जो पिढ्यानपिढ्या टिकतो. मग हा वारसा मिळवायचा कसा? प्रक्रिया खूप सोपी आहे, पण तितकीच गहन. जेव्हा आपण आपलं तन, मन आणि धन म्हणजे आपलं सर्वस्व या जगाला बदलण्याच्या दैवी कार्यात लावतो, तेव्हा बदल्यात परमात्मा आपल्याला 21 जन्मांसाठीचा तो कधीही न संपणारा खजिना देतो. तर या सगळ्या प्रवासाचा अंतिम परिणाम काय? आपण पोचतो कुठे? हा फक्त बाहेरच्या जगाचा बदल नाही, ही गोष्ट आहे स्वतःच्या आणि आपल्या नशिबाच्या संपूर्ण कायापालटाची. जणू काही काट्यांपासून फूल बनण्याची ही प्रक्रिया आहे. हे वाक्य या संपूर्ण प्रवासाचं सार सांगतं. काटे म्हणजे विकारांनी आणि दुःखाने भरलेलं जीवन आणि फूल म्हणजे पवित्रता आणि सार्वभौमत्वाची स्थिती. या मार्गावर चालून एक सामान्य मनुष्य थेट विश्वाचा मालक बनतो. ही आहे ह्या तत्वज्ञानातील सर्वोच्च पायरी, सर्वोच्च उपलब्धी, स्वतःच्या मूळ दैवी पदाला पुन्हा मिळवणं. ह्या स्थितीत व्यक्ती फक्त जगाचीच नाही, तर संपूर्ण ब्रह्मांडाची मालक बनते. ही एक अशी अवस्था आहे जिथे दुःख आणि अशांतीचा लवलेशही नसतो. पण हे सगळं ज्ञान रोजच्या आयुष्यात कसं आणायचं? या स्रोतातील शेवटचं आणि कदाचित सर्वात व्यावहारिक ज्ञान आपल्याला हेच शिकवतं. हे एक असं तत्वज्ञान आहे जे कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहण्यासाठी मदत करतं. चला तर मग आता एका अशा मंत्राबद्दल जाणून घेऊया जो या सगळ्या संकल्पनांना एकत्र बांधतो आणि जीवनाकडे पाहण्याचा एक नवीन, एक शक्तिशाली दृष्टिकोन देतो.
आणि ते शक्तिशाली तत्वज्ञान फक्त 3 सोप्या शब्दांचं आहे. वा ड्रामा वाह! हा एक मंत्र आहे, एक दृष्टिकोन आहे, ज्यामधनं जीवनातल्या प्रत्येक घटनेकडे पाहता येतं.
या दृष्टिकोनाचा अर्थ असा आहे की आपल्या आयुष्यात जे काही घडतंय, चांगलं किंवा वाईट, ते एका मोठ्या पूर्वनियोजित आणि कल्याणकारी नाटकाचाच एक सीन आहे. जरी एखादी घटना सध्या वाईट वाटत असली तरी त्यात भविष्यासाठी नक्कीच काहीतरी चांगलं दडलेलं आहे. ही समज आपल्याला कोणत्याही परिस्थितीत घाबरू देत नाही आणि नेहमी आनंदी ठेवते.
हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? जरा विचार करा. जर आयुष्यातल्या प्रत्येक घटनेत, मग ती चांगली असो वा वाईट, एक छुपा फायदा दडलेला असेल आणि तो उघड होण्याची फक्त वाट पाहत असेल तर?